छत्रपती शिवाजी महाराजांच्या अफजलखान वधाचं पोस्टर पोलिसांकडून फाडल्याप्रकरणी आमदार गोपीचंद पडळकर आक्रमक. शिवप्रताप दिनानिमित्त SANGLI च्या जतमध्ये शिवभक्तांकडून छत्रपती शिवाजी महाराजांचा अफजलखान वधाचं फलक बनवण्यात आलं होतं. मात्र सदर फलकावरील डिजिटल पोस्टर फाडून ताब्यात घेतलं. या प्रकरणी जतचे भाजपा आमदार गोपीचंद पडळकर हे चांगलेच आक्रमक झालेले आहेत. त्यांनी सदर प्रकाराचा निषेध नोंदवत या प्रकरणी पोस्टर फाडणाऱ्या उपनिरीक्षकाला सुतासारखं सरळ केलं जाईल. तसेच महाराष्ट्रात हिंदुत्ववादी सरकार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान कदापि खपवून घेतला जाणार नाही आणि याबाबत मुख्यमंत्री आणि SANGLI जिल्हा पोलीस प्रमुखांकडे संबंधित पोलीस निरीक्षकाची तक्रार केली असून त्याच्यावर योग्य ती कारवाई लवकरच होईल. त्यामुळे शिवभक्तांनी संयम बाळगावा असं आवाहन करत छत्रपती शिवरायांचा अपमान करणारा कुणीही असो त्याला गुडघ्यावर बसवून नाक घासून उभ्या महाराष्ट्राची माफी मागावी लागेल असं स्पष्ट करत आमदार गोपीचंद पडळकर यांनी या प्रकरणाची सखोल चौकशीची मागणी देखील केली आहे.
जतमध्ये आज जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो. ज्या एपीआयनं हा प्रकार केलेला आहे त्या एपीआयला सुतासारखा सरळ करण्याची व्यवस्था केली जाईल. प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा काढला, हा इतिहास चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे. मग हे एपीआय महोदय चौथीच्या पाठ्यपुस्तक फाडून टाकणार आहेत का? या महाराष्ट्रातला धारकरी आणि या महाराष्ट्रातला वारकरी यांच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, त्यांना हृदयामध्ये स्थान आहे, त्यांना हृदयामधून तुम्ही बाजूला हटवणार आहात का? मी तमाम शिवप्रेमींना आवाहन करतो की महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला खपवून घेतला जाणार नाही. ज्या एपीआयनं हा उद्योग केलेला आहे त्याच्यावरती निश्चितपणे कारवाई होईल. मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय devendrafadnavis साहेबांच्या कानावरती ही गोष्ट घातलेली आहे. SANGLI जिल्ह्याचे एस पी साहेब यांच्याशी सविस्तर बोललेलो आहे आणि त्यामुळं तुम्ही या सगळ्या गोष्टीचा संयम बाळगावा. ज्या एपीआयनं हे कृत्य केलेलं आहे त्याच्या पाठीमागं कोणी राजकीय शक्ती आहे का याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. कारण दोन हजार नऊ ला ज्या नेते मंडळीच्या डोक्यात जंत होता त्यांनी जी दंगल घडवलेली आहे तसा काही प्रकार जतमध्ये करण्याचा प्रयत्न केला जातोय का याची सुद्धा चौकशीची मागणी मी करतोय. आणि जो कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करेल आणि मग तो कोणी असेल तर त्याला गुडघ्यावरती बसून त्याला नाक टेकून महाराष्ट्राची माफी मागायची व्यवस्था आणि तशी यंत्रणा आम्ही उभी केल्याशिवाय राहणार नाही. जय भवानी.
Bureau report, S B N Marathi, Jat.